कृतज्ञता सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आपण सगळ्यात टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करायचं

आदर व्यक्त करण्यासाठी संविधान दिन फक्त साजरा करून थांबणार नाही तर जिल्ह्या जिल्ह्यावर सामाजिक न्याय भवन आहे पण आमचा मानस आहे तालुक्या तालुक्यावर संविधान भवन बांधण्याचा देखील आमचा मानस आहे अनाभाऊ साठे विकास महामंडळ असेल याचबरोबर या ठिकाणी अनेक योजना आपण सुरू केलेल्या आहेत घर देणार सरकार आहे बेघर करणार सरकार नाही आणि म्हणून काळजी करू नका जो विकास आराखडा तुमच्या हिताचाच आम्ही घेणार या छत्रपती संभाजीनगरच्या हिताचा आम्ही हा आराखडा तयार करणार त्यात काही चुकला असेल त्याची दुरुस्ती केली जाईल एवढंच जा आम्ही सांगतो आणि याच्यामध्ये दे देखील आपण जे काही बदल आवश्यक का आहे ते बदल करू